शेतकरी मित्रांनो, जर कधी आपल्या देखील मिरची पिकामध्ये जर कधी थ्रिप्सचा अटॅक जर खूप मोठ्या प्रमाणात जर कधी आपल्याला दिसून येत असेल तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला इथं थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी काही प्रभावी कीटकनाशकांचा वापर निश्चितच केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग काही कीटकनाशक सांगतो, त्यातूनच तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं कीटकनाशक इथं वापरू शकता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहे Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा, जेणेकरून शेती संबंधित अशीच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकामध्ये आपल्याला हे कंटेंट असणं खूप जास्त गरजेचं आहे. यापैकी कुठलेही कंटेंट असणारं कीटकनाशकाचा आपण स्प्रे घेतला तर निश्चितच आपल्या मिरची पिकामध्ये थ्रिप्स नियंत्रण होण्यासाठी आपल्याला निश्चितच मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी स्पायनेड्रम 11.7% जे की SC फॉर्म्युलेशनसोबत आपल्याला बघायला मिळतं, त्याचा वापर आपल्याला 180 ml 200 litre पाण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. किंवा इमिडाक्लोप्रिड जे की 70% WG फॉर्म्युलेशनसोबत आपल्याला बघायला मिळतं, जे की 60 ग्रॅम प्रति एकरी आपण याचा वापर करू शकतो. किंवा फुलिक्लॉस मेटामाइट जे की 10% EC फॉर्म्युलेशनसोबत आपल्याला बघायला मिळतं, याचा देखील आपण इथं वापर करू शकतो. किंवा प्रोफिनिल जे की 80% WG फॉर्म्युलेशनसोबत आपल्याला बघायला मिळतं, याचा देखील आपण इथं वापर करू शकतो. बाकी शेतकरी मित्रांनो, यापैकी कुठलंही कंटेंट असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं आपण कीटकनाशकाचा वापर आपण आपल्या मिरची पिकामध्ये केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला निश्चितच चांगला फायदा आपल्याला बघायला मिळेल. बाकी शेती संबंधित असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांचा देखील इथं फायदा होऊ शकेल. तर नमस्कार चला तर मग शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.